स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, मी Meena Tulaskar. आज मी तुम्हाला भेंडीची भाजी कशी बनवतात ते दाखवणार आहे. चला तर मग बघूया.
आज साडी घातलीस, काय विशेष?
अशीच घातली आपली.
अच्छा, साहित्य?
साहित्य हे भेंडी घेतली आहे, मी पुसून घेतली आहे, धुवून पुसून घेतली आहे. हे मिरच्या 4 हिरव्या, 2 कांदे आणि खोबरं ओलं. आता सगळं मी तयार करून घेते. तर खोबरं किसून घेते, थोडं खोबरं हवं त्याला. आता मिरच्या कापून घेते, 4 मिरच्या घेतल्या हिरव्या, त्या अशा कापून ठेवायच्या. भेंडी कापून घेते.
अशा प्रकारे सगळे कापून घेणार ना?
हां, अशा प्रकारे सगळे कापून घेणार. अशा प्रकारे आपली सगळी भेंडी आता कापून झालेली आहे. आता गॅस चालू करून तवा ठेवते, भाजी तयार करायची आहे. तवा तापू दे. इथे हिंग घेतला आहे, मोहरी आणि हळद आणि कोकम, थोडीशी कोथिंबीर.
कोकम किती घेतले?
5-6 आहेत.
आणि हे काय?
हे कोथिंबीर, हां, आणि तेल फोडणीला.
कोथिंबीर. ठीक आहे.
आता फोडणीला तेल घालते, 3-4 चमचे. कढीपत्ता घालते, अर्धा चमचा हिंग घालते, मोहरी अर्धा चमचा घालूया. आता जरा ढवळून घेते सगळं. गॅस जरा बारीक करते. आता कांदा टाकते, आता परतून घेऊया आता सगळं हे. चवीपुरती थोडीशी साखर टाकते, अर्धा चमचा.
हळद अर्धा चमचा घालते. जरा ढवळून घेते. हळद अर्धा चमचा घातली. तर हे सगळं एकजीव करून घेते. मिरच्या घालते. कोण कांदा भाजत आला आता. आता गॅस जरा बारीक करते. कांदा भाजत आला आता. आता याच्यामध्ये भेंडी घालते. आता भेंडी परतून घेते जरा. त्याच्याबरोबर थोडीशी कोकमा टाकते, म्हणजे ती तिखट होणार नाही. 4-5 कोकमा टाकते. गॅस बारीकच ठेवला आहे अजून. आता त्याला जरा जरा असे दोरे सुटतात ना. जरा आणखी 1 चमचा तेल घालते. आता याच्यामध्ये मीठ घालते 1 ते 1.5 चमचा. याच्यावर थोडंसं गरज लागली तर थोडंसं पाणी शिंपडून घ्यायचं, म्हणजे भाजी थोडी मोकळी होते. पण मला गरज नाही लागली म्हणून मी नाही शिंपडले. झाकणी ठेवायची नसते, अधूनमधून ढवळतच राहायचं असतं या भाजीला, तरच ती मोकळी होते.
कंटिन्यू ठेवायचं असतं का?
नाही नाही, मधून मधून ढवळायचं असं थोडंसं. अशा प्रकारे भाजी तयार झाली आहे आता. आता मी खोबरं टाकते वरून, म्हणजे ते एकदम व्यवस्थित होईल.
आता आपण कोस्टल साईडचे लोक म्हणलं सगळ्या गोष्टीमध्ये खोबरं येतात ना, म्हणजे कोकणातले.
हो, आपण हो त्याच्यामध्ये सगळ्यामध्येच आपलं ओलं खोबरं असतं त्याच्यामध्ये भाजीमध्ये.
खोबऱ्याने काय होतं, चव वाढते का?
हां, चव वाढते, चांगलं लागतं.
आणि बेनिफिशियल पण असतं आपल्या हेल्थसाठी.
आपली पद्धतच आहे, हां पद्धतच आहे ती आपली.
हो.
त्याशिवाय आपल्याला जेवण चांगलं वाटत नाही.
हो, आणि खूप फायदे पण आहेत त्याचे की.
फायदे पण आहेत भरपूर त्याचे.
अशा प्रकारे भाजी मी झाली आहे आता ही. आता ही कोथिंबीर थोडीशी शिवरून घेते वरून. ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल भाजीची तर लाईक करा आणि सबस्क्राईब करा.